पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सोपे भाषण शालेय मुलांसाठी लिहून घेऊ शकता.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा भारतीय इतिहासातील सर्वात भाग्यवान आणि महत्त्वाचा दिवस होता, जेव्हा आपल्या भारतीय स्वातंत्र्य सैनिकांनी सर्व काही त्याग करून आपल्या प्राणांची आहुती देऊन भारत देशासाठी स्वातंत्र्य मिळवले. भारताच्या स्वातंत्र्याबरोबर भारतीयांनी पंडित जवाहरलाल नेहरूंच्या रूपात त्यांचे पहिले पंतप्रधान निवडले, ज्यांनी राष्ट्रीय राजधानी नवी दिल्लीतील लाल किल्ल्यावर प्रथमच तिरंगा ध्वज फडकवला. आज प्रत्येक भारतीय हा पंधरा ऑगस्ट विशेष दिवस अगदी आपल्या सणासारखा साजरा करत असतो. बऱ्याच वर्षाच्या बंडानंतरच आपल्याला स्वातंत्र्य मिळाले आणि चौदा आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री भारत स्वतंत्र देश बनला. पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिल्लीतील लाल किल्ल्यावर प्रथमच भारतीय ध्वज फडकवला. संपूर्ण राष्ट्राने अत्यंत आनंदाने आणि समाधानाने त्यांचे ऐकले. त्यानंतर दरवर्षी स्वातंत्र्यदिनी पंतप्रधान जुन्या दिल्लीतील लाल किल्ल्यावर राष्ट्रध्वज फडकवतात आणि जनतेला संबोधित करतात. यासह तिरंग्याला एकवीस तोफांची सलामी दिली जाते. रंग, रूप, वेश, भाषा जरी अनेक आहेत, रंग, रूप, वेश, भाषा जरी अनेक आहेत, तरी सारे भारतीय एक आहेत. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.